उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गिरीश महाजन त्याचबरोबर गुलाबराव पाटील हे तिन्ही नेते एका ई पिंक रिक्षातून, एका महिलेच्या ई पिंक रिक्षातून जळगाव विमानतळाहून मुक्ताईनगरला रवाना झाले. बघा, जळगाव विमानतळावर एका कार्यक्रमात सामील होण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आलेले होते आणि तिथून त्यांच्या मोठमोठ्या कार उपस्थित असल्यावरही त्यांची नजर एका ई पिंक रिक्षावर गेली आणि त्या ई पिंक रिक्षाची चालक महिला असल्याने एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गिरीश महाजन सर हे सुद्धा त्या ई पिंक रिक्षामध्ये गेले. महिलेची विचार चौकशी विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी त्याच ई पिंक रिक्षातून मुक्ताईनगरला जाण्यासाठी ठरवलं आणि तिथूनच ते पुढे मुक्ताईनगरला गेले. तर अशा प्रकारचे हा भारावून सोडलेला व्हिडिओ आणि ई पिंक रिक्षा महिला एकदम त्यांचं मन जे आहे हे भारावून गेलं होतं आणि त्यांनी पिंक रिक्षातून उचलून एकदम एकनाथ शिंदे यांचे चरणस्पर्श केले आणि त्यांना आशीर्वाद मागितला. कारण की आमचे लाडके भाऊ, आमचे मोठे भाऊ, आमच्या सर्व महिलांचे जे मोठे भाऊ आहेत, लाडके भाऊ आहेत, ते आज मला प्रत्यक्ष दिसले आणि माझ्या ई पिंक रिक्षातून प्रवास करतील हे माझ्यासाठी खरंच एक खूप मोठं सौभाग्याचं दिवस आहे असं त्यांच्या मनामध्ये आलं असेल, कारण की त्या खूपच भारावून गेलेल्या त्यावेळेस. आणि बघा नेमकं काय घडलेलं आहे त्या ठिकाणी, हा व्हिडिओ पहा आणि Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.